सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. विश्वाला श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या श्री साईनाथांच्या समाधीस्थळी गुरुवारी एकशे सातव्या पुण्यतिथी उत्सवाच्या मुख्य दिवशी भक्तिभावाचा महासागर उसळलाय. देश विदेशातील लाखो भाविकांनी रात्रंदिवस साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. मंदिर आणि परिसर विद्युत रोषणाईनं उजळून निघाला. या उत्सवात मंदिर परिसरात मुंबई येथील द्वारका माई मंडळाच्या वतीनं आकर्षक विद्युत रोषणाई आणि समुद्र मंथनातून प्रकटलेल्या रत्नांवर आधारित साई रत्न हा आकर्षक देखावा, तर ओडिशा येथील दानशूर साई भक्त सदाशिव दास यांच्या देणगीनं मंदिर आणि मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक फुलांची सजावट साई भक्तांसाठी लक्षवेधी ठरली आहे. कर्तव्यावर असताना मद्यपान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर एका एस टी चालकानं बसमध्येच गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना तारकपूर बस स्थानक परिसरात घडली आहे. सुरेश चंद्रभान धामोरे असं आत्महत्या केलेल्या चालकाचं नाव आहे. या घटनेमुळे एस टी महामंडळात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तारकपूर आगारातील एका एस टी बसमध्ये एका व्यक्तीनं गळफास घेतल्याची माहिती तोफखाना पोलिसांना गुरुवारी सकाळी मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी सदर व्यक्तीला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मी आरटीआय कार्यकर्ता आहे, तुम्हाला जेलमध्ये बसवील अशी धमकी देऊन प्राथमिक आरोग्य केंद्रातील एका डॉक्टरला ब्लॅकमेल करत त्यांच्याकडून पैसे उकळल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील उद्योग क्षेत्राचा जास्तीत जास्त विकास करून रोजगार निर्मितीला शासन प्राधान्य देत आहे. उद्योजकांना संरक्षण देणं हे शासनाचं कर्तव्य असून पारनेर सुपा औद्योगिक वसाहतीच्या विकासासाठी प्रशासनानं उद्योजकांना सर्वोपरी सहकार्य करावं असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. उद्योजकांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता आपलं काम करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. राहता बाजार समितीत गुरुवारी डाळिंबाला प्रति किलो सर्वाधिक दोनशे पाच रुपये भाव मिळाला. डाळिंबाच्या चार हजार नव्याण्णव कॅरेटची आवक झाली आहे. डाळिंब नंबर एक ला एकशे एक्कावन्न ते दोनशे पाच रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर दोन ला एक्क्याण्णव ते एकशे पन्नास रुपये भाव मिळाला, तर डाळिंब नंबर तीन ला शेहेचाळीस ते नव्वद रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर चार ला दहा ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो भाव मिळालाय.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्री क्षेत्र भगवानगड इथं भक्तसेवा आणि सामाजिक विकास कामांसाठी चार हेक्टर वनभूमी वापरण्याला केंद्र सरकारनं अखेर अंतिम मंजुरी दिली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून याची माहिती दिली आहे. फडणवीस यांनी म्हटलंय की श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्ट खरवंडी येथील वनभूमीचा वापर भक्तगणांच्या सुविधासाठी रुग्णालय, सामाजिक प्रशिक्षण केंद्र, वाहन पार्किंग आणि यात्री निवासासाठी करण्याची मागणी नामदेव शास्त्री महाराज यांनी संस्थांना केंद्र सरकारकडे केली होती. या मागणी सातत्यानं पाठपुरावा केल्यावर अखेर काल केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय यांनी अधिसूचना प्रसिद्ध करून मंजुरी दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडल्यानं मोठं नुकसान झालं असून पंचनाम्याच्या सूचना दिल्या आहेत. दिवाळीच्या आत नुकसान भरपाई खात्यावर जमा करण्यात येईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे, असा आधार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं कर्जतमधील भांडेवाडी इथं छापा टाकून तीन लाख रुपयांचा गुटखा जप्त केलाय. तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. सचिन सोपान झगडे आणि स्वप्नील बबन सोनवणे अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. याच दरम्यान आरोपी भाऊसाहेब किसन सकुंडे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कोपरगाव येथील समता पतसंस्था, समता इंटरनॅशनल स्कूल, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सदर दिनानिमित्त जलद चालणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य उत्तम राहावं, ज्येष्ठ नागरिकांच्या एकमेकांच्या भेटीगाठी व्हाव्या, सुसंवाद वाढावा, चालण्याचं महत्त्व सर्वांना समजावं या हेतून समताचे काकासाहेब कोयटे आणि ज्येष्ठ नागरिक सेवा मंचाच्या अध्यक्षा सुधाभाभी ठोळे यांच्या संकल्पनेतून पासष्ट वर्षापुढील ज्येष्ठ पुरुष आणि महिलांसाठी या जलद चालणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेत ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह पाहावयास मिळाला असून शहाण्णव वर्षीय त्यासोबतच नव्वद वयापुढील ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेत पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र गटाप्रमाणे ही स्पर्धा संपन्न झाली असून सदर स्पर्धा शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते समता पतसंस्था या मार्गावर पार पडल्या आहेत. यावेळी चालण्याचं महत्त्व सांगणारे बॅनर हातात घेऊन जनजागृती समताच्या वतीनं करण्यात आली आहे. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभ समता पतसंस्था इथं संपन्न झाला असून गोपीनाथ रायभान पाटील महालेज आणि ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे उपाध्यक्ष दत्तात्रय कंगले आणि मान्यवरांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह वाटप करण्यात आलं होतं. यावेळी समता पतसंस्था चेअरमन काकासाहेब कोयटे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच सौ सुधाभाभी ठोळे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच कार्याध्यक्ष विजय बंब, सचिन उत्तमभाई शहा, समता पतसंस्था व्हाईस चेअरमन अरविंद पटेल, ज्येष्ठ महिला समिती अध्यक्षा श्रीमती रजनीताई गुजराती, रंजना आढाव यांच्यासोबत ज्येष्ठ नागरिक स्पर्धक, समता पतसंस्था, समता इंटरनॅशनल स्कूल, ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरातील तहसील मैदानावर काल सायंकाळी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं महिषासूर दहन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यास शहरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक संदेश यांचा सुंदर संगम या कार्यक्रमातून अनुभवायला मिळाला. याच दरम्यान युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते प्राथमिक स्वरूपात महिषासूर दहन करण्यात आले. कार्यक्रमानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना युवा नेते विवेक कोल्हे म्हणाले की यंदा आम्ही टक्केवारीचा, भ्रष्टाचारीचा, खोटारडेपणाचा, खराब रस्त्यांचा, गुंड प्रवृत्तीचा, कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांचा, दगडफेक करणाऱ्यांचा आणि पोलिसांवर हात उचलणाऱ्यांचा महिषासुराचं दहन आम्ही केलं आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी उत्तम नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वी केला. धार्मिक श्रद्धा, सामाजिक संदेश आणि जनजागृती अशा तिन्हींचा संगम घडवून आणल्यानं हा दहन सोहळा विशेष ठरला आहे.
अंधकाराकडून उजाड्याकडं नेण्यासाठी समाजाला पुढाकार घेतला होता आणि आजही आधुनिक काळामध्ये देखील जे काही वाईट वृत्ती आहे त्यांचा कुठंतरी आपण दहन करतोय. वाईट विचार असतील, चुकीच्या गोष्टी असतील, आपल्या परिसराचं म्हणायचं झालं तर आज एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण आपल्या प्रत्येकाने जीवनातल्या चुकीच्या सवय सोडून चांगल्या गोष्टीकडे जावं. सामाजिक दृष्टिकोनातून कोपरगावचा विचार केला तर हा आम्ही टक्केवारीचा महिषासूर दहन केला, हा आम्ही गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या महिषासूर दहन केला, हा आम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या लोकांच्या प्रवृत्तीचा महिषासूर दहन केला. ज्या महिला भगिनी वर्षानुवर्ष जुने गंगेला जायचे त्या उत्मात किंवा दगडफेकीमुळं त्या रस्त्याने जाऊ शकला नाही, अशा प्रवृत्तींचा आम्ही महिषासूर दहन केला. ज्या प्रवृत्ती आपल्या रक्षक म्हणून पोलिसांवर हात उचलतात अशा प्रवृत्तींचा आम्ही हा महिषासूर दहन केला. खराब रस्ते, भ्रष्टाचार, खोटारडेपणा या सगळ्या प्रवृत्तींचा आम्ही हा महिषासूर दहन आज केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाजाला देखील वेगवेगळ्या माध्यमातून समाज उपयोगी विषय घेऊन संजीवनी युवा प्रतिष्ठान हे समाजातील ज्वलंत प्रश्नांचा महिषासूर दहन या निमित्ताने करत असता. आणि ह्याही वर्षी कोपरगावकर सहकुटुंब मोठ्या प्रमाणात उत्साहात या ठिकाणी आले. मी पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून सगळ्यांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो आणि कोपरगावला अंधकारातून उजेडाकडे नेण्याकरता दुर्गा माता आपल्या सगळ्यांना ताकद देवो हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.